जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कर्जत तालुक्यात राजकीय वातावरण चांगलंच तापले आहे. सहा जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत समिती गणांमध्ये होत असलेल्या या निवडणुकीत एकूण एक लाख सत्तर हजार सातशे दोन मतदारांचा समावेश आहे. प्रत्येक पक्षासाठी ही निवडणूक महत्त्वाची मानली जाते. एकीकडे शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादीने एकत्र येत परिवर्तन विकास आघाडी स्थापन करून आपली ताकद वाढवली आहे. मात्र महायुतीतील शिवसेना आणि भाजप मात्र वेगवेगळे उतरल्याने नेमकं या निवडणुकीत कोणाचं पारडं जड होणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. दरम्यान यंदाच्या निवडणुकीत कुठे थेट लढत आहे तर कुठे बहुरंगी सामना रंगणार आहे. नेमकी कोण कोणामध्ये ही लढत होणार आहे याची संपूर्ण माहिती आता आपण सर्व जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणानुसार घेणार आहोत. जिल्हा परिषद गट कळंब. कळंब गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नारायण राजाराम डामसे, भाजपकडून सचिन रामचंद्र लोखंडे, शिवसेनेकडून हरिश्चंद्र धर्मा निरगुडा, शेतकरी कामगार पक्षाकडून अशोक रामचंद्र हेमाडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर अपक्ष म्हणून नीलम वसंत ढोले आणि संजय लक्ष्मण सावळा निवडणूक रिंगणात उतरले आहेत. पोशीर पंचायत समिती गण. पोशीर पंचायत समिती या गणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या हर्षला दशरथ वेहळे आणि शेतकरी कामगार पक्षाच्या रेश्मा अनिल जोशी यांच्यात थेट लढत अपेक्षित आहे. कळंब पंचायत समिती गण. कळंब पंचायत समिती या गणात शिवसेना ठाकरे गटाच्या कमलाबाई नारायण शिंगवा, भाजपच्या सविता विष्णू गावंडा, शेकापच्या नीलम वसंत ढोले यांच्यासह अनुसया दत्तात्रय सुपे, अर्पिता भूषण असवले, कल्पना सुनील वाघ, कविता हनुमंत पारधी, नलिनी प्रशांत असवले, सुलोचना नागेश साबळे हे अपक्ष उमेदवार मैदानात उतरले आहेत. जिल्हा परिषद गट कशेळे. कशेळे गटातून शिवसेना शिंदे गटाच्या प्रमिला भरत शीद, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्षा सुरेश दोरे तर अपक्ष म्हणून जयश्री सुरेश खांडवी उमेदवार रिंगणात आहेत. पाथरज पंचायत समिती गण. पाथरज पंचायत समिती या गणात राष्ट्रवादी काँग्रेसकडून कविता भरत पादीर, शेतकरी कामगार पक्षाकडून अश्विनी कांता पादीर तर प्रतिभा शिवाजी लोहकरे अपक्ष म्हणून मैदानात आहेत. कशेळे पंचायत समिती गण. कशेळे पंचायत समिती या गणात राष्ट्रवादीचे अक्षय राम तेटकारे, भाजपचे राजू चिंधू केवारी, शिवसेना शिंदे गटाचे सचिन बाळकृष्ण भोईर तर अरुण नारायण भोईर आणि राम बारकू तिटकारे हे अपक्ष उमेदवार आहेत.
जिल्हा परिषद गट माणगावतर्फे वरेडी या गटात सर्वाधिक चुरस पाहायला मिळत असून कम्युनिस्ट पक्षाच्या कल्पना गोपाल शेळके, मनसेच्या प्रियंका जितेंद्र पाटील, भाजपच्या राधिका किशोर ठाकरे, शिवसेना शिंदे गटाच्या रेश्मा योगेश मिसाळ, शिवसेना ठाकरे गटाच्या विद्या भास्कर राऊत, काँग्रेसच्या सीता श्याम टेंबे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुवर्णा प्रदीप ठाकरे यांनी अर्ज दाखल केले आहे. तर निकिता संदेश कराळे, सुप्रिया राजेश भगत आणि भारती मधुकर घारे हे अपक्ष उमेदवारही रिंगणात उतरले आहेत. माणगावतर्फे वरडी पंचायत समिती गण. माणगावतर्फे वरडी पंचायत समिती या गणात शिवसेना शिंदे गटाचे महेश सुरेश विरले, शिवसेना ठाकरे गटाचे संदेश रमेश हजारे तसंच चार अपक्ष उमेदवार मैदानात आहेत. उकरूळ पंचायत समिती गण या गणात शिवसेना शिंदे गटाच्या दीपाली रोहित साळोखे, शिवसेना ठाकरे गटाच्या नमिता लहू श्रीखंडे, मनसेच्या प्रियंका जितेंद्र पाटील, भाजपच्या सुप्रिया राजेश भगत तसंच काजल ऋषिकेश भगत, दीपाली भरत कामरी, वंदना संतोष थोरवे हे अपक्ष उमेदवार उतरले आहे. नेरळ जिल्हा परिषद गट. नेरळ गटातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कविता भगवान चंचे, भाजपच्या नम्रता नितीन कांदळगावकर, शिवसेना ठाकरे गटाच्या सुनीता रोहिदास मोरे, शिवसेना शिंदे गटाच्या सुनीता सुरेश टोकरे तसंच चार अपक्ष उमेदवार मैदानात आहे. नेरळ पंचायत समिती गण. नेरळ पंचायत समिती गणात काँग्रेसचे आसिफ मोहम्मद हनीफ अत्तार, शिवसेना शिंदे गटाचे केतन सुभाष पोद्दार, भाजपच्या नम्रता नितीन कांदळगावकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे भगवान बालकृष्ण चंचे, तर उषा कृष्णा पारदी, कविता भगवान चंचे, प्रथमेश रोहिदास मोरे, प्रज्ञेश प्रसन्न खेडकर, सुमित साहेबराव साबळे हे अपक्ष उमेदवार उतरले आहे. दामत पंचायत समिती गण. या गणात भाजपचे नरेश सुरेश मसने, राष्ट्रवादीचे महेश लक्ष्मण खाकीर, शिवसेना शिंदे गटाचे ज्ञानेश्वर रघुनाथ भगत रिंगणात आहेत. कडाव जिल्हा परिषद गट. कडाव गटातून काँग्रेसचे चंद्रकांत सखाराम मांडे, शिवसेना ठाकरे गटाचे मारुती उर्फ बाबू काळूराम घारे, भाजपचे मिनेश भगवान मसने, शिवसेना शिंदे गटाचे योगेश कुंडलिक कांबेरे, शेतकरी कामगार पक्षाचे शिवाजी श्रीपद भगत, तर नथू राजवी कराळे, पूजा प्रवीण थोरवे, भगवान हिरू मुने, महादेव बारकू कोळंबे हे अपक्ष उमेदवार मैदानात आहे. वाकस पंचायत समिती गण. या गणात शिवसेना शिंदे गटाचे अमोल दशरथ जाधव, राष्ट्रवादीचे नितीन जयराम धुळे, भाजपचे विठ्ठल बाळू भागे, शिवसेना ठाकरे गटाचे संपत पांडुरंग हडप, शेकापचे दिलीप खंडू शेळके तसंच चार अपक्ष उमेदवार रिंगणात आहेत. कडाव पंचायत समिती गण. या गणात शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा चेतन पवाळी आणि शिवसेना शिंदे गटाच्या संध्या सुदाम पवाळी यांच्यात थेट लढत होणार आहे.
मोठे वेणगाव जिल्हा परिषद गट राष्ट्रवादी काँग्रेसच्या उषा अंकुश ठोंबरे, काँग्रेसच्या प्रियंका ऋषिकेश पवार, शिवसेना शिंदे गटाच्या संगीता वसंत वाघमारे तर तारा संतोष वाघमारे आणि वर्षा रामदास होले हे अपक्ष उमेदवार आहेत. मोठा वेणगाव पंचायत समिती गण या गणात शिवसेना ठाकरे गटाच्या चित्रा जगदीश ठाकरे, राष्ट्रवादीच्या वंदना राजेश पाटील, शिवसेना शिंदे गटाच्या श्वेता प्रसाद थोरवे, भाजपच्या सुनील दत्तात्रय आंग्रे यांनी उमेदवारी दाखल केली आहे. बीड पंचायत समिती गण या गणात भाजपच्या गीता नरेश देशमुख, राष्ट्रवादीच्या नमिता सुधाकर घारे, शिवसेना शिंदे गटाच्या सोयराबाई प्रमोद सुर्वे तर गीता उमेश देशमुख, भारती मधुकर घारे, मनीषा सुधाकर दळवी, शीतल मनोहर देशमुख हे अपक्ष उमेदवार रिंगणात उतरले आहे. एकूणच कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत सर्व प्रमुख पक्षांसह मोठ्या प्रमाणावर अपक्ष उमेदवार उतरल्याने यंदाची निवडणूक अत्यंत अटीतटीची आणि बहुरंगी ठरण्याची चिन्ह दिसत आहे. आता यात कोण आपला उमेदवारी अर्ज मागे घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.